सकाळ संध्याकाळ दुपार दिवस रात्र म्हणलं तरी आमच्याकडं सध्या पाऊस सुरू आहे. अर्धा घंटा पाऊस उघडतो, एक घंटा येतो, एक घंटा येतो, अर्धा घंटा उघडतो, असं आजकाल आमच्याकडं पावसाचं रुटीन सुरू आहे. आणि जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस पावसात कुणाला भज्याची आणि चहाची आठवण येणार नाही असं काही होणारच नाही. आता दररोजचे दररोजचे तेच तेच भजे खाऊन खूप कंटाळा येतो. तर आज मी भज्याचा खूप वेगळा प्रकार घेऊन आलेले आहे. ही भजे खायला खूप टेस्टी लागतात आणि मी जी भजे बनवली आहेत ती मसूर डाळ आणि तांदळापासून भजी बनवलेले आहेत. खूप मस्त टेस्टी कुरकुरे भजे होतात आणि गरमागरम चहा आणि भजे खूप मस्त खायला पावसात मजा येते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आज या आगळ्या वेगळ्या भज्याची रेसिपी पाहून घेऊयात. चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी डाळ तांदूळ भिजत घातलेले तीन घंटे झालेले आहेत. तर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक घंटाभर तुम्ही हे डाळ तांदूळ भिजून घेतले तरी चालतील. जर वेळ असेल तर दोन तीन घंटे नक्की भिजून घ्या. तर इथं मी मोठी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तर इथं आपली डाळ तांदूळ भिजून झालेले आहेत. तर आता मी एक वाटी भरून कांदा कट करून घेतलेला आहे आणि अर्धी वाटीला थोडीशी कमी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तर जे डाळ तांदूळ आपण भिजायला ठेवतो त्यावेळेस आपल्याला डाळ तांदूळ छान दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि नंतरच भिजत घालायचे आहेत. आता हे भिजलेले डाळ तांदूळ आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. आणि जसं नॉर्मली इडलीला आपण पीठ मिक्सरमध्ये फिरवून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला इथं हे डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. आता मिक्सरमध्ये डाळ तांदूळ फिरवताना आपल्याला फक्त हे प्लेन डाळ तांदूळ नाही फिरवून घ्यायचे, त्याच्यात आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि सोबत एक चमचाभर जिरं देखील घालून घ्यायचं आहे. तर इथं मी एक चमचा जिरे घालून घेतलेले आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. आता काही नाही, फक्त थोडंसं दोन तीन चमचे आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे आणि झाकण लावून मस्त जसं इडलीचं बॅटर दळून घेतो मिक्सरमध्ये त्या पद्धतीने ह्याला देखील दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथं हे बॅटर फिरून घेतलेलं आहे. एकदम जसं नॉर्मली डोसा इडलीला आपण बॅटर फिरून घेतो त्याच पद्धतीने इथं हे बॅटर फिरून घेतलेलं आहे. तर आता हे फिरून घेतलेलं बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं बॅटर आहे ना त्याला छान पाच सहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. जितकं मस्त तुम्ही हे बॅटर फेटताना तितकी भजी टम फुगतात. जितकं तुमच्याकडं <laughs> अवसन आहे तेवढं अवसन लावून हे बॅटर फिरून घ्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हे बॅटर फेटतान किंवा फिरवतान त्यावेळेस एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवायचं आहे, उलटं पलटं वापस नाही फिरवायचं. तुम्ही पाहू शकता जेव्हा मी फिरवते त्यावेळेस ना एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत आहे, उलटं हात घ्यायचाच नाही, फक्त एका डायरेक्शनमध्ये फिरवलं ना तर मग हे बॅटर जे आहे ते मस्त छान फुलतं. फक्त उलटा चमचा फिरवायचा नाही आहे, सरळ गोल गोल तुम्ही फिरू शकता. तर इथं मस्त पाच सहा मिनिट मी बॅटर फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यात थोडे बाकीचे जिन्नस घालून घेऊया. तर पावडर मसाल्यात आपल्याला जास्त काही ह्यात ॲड नाही करायचं, फक्त मीठ घालायचं आहे आणि लाल चटणी घालायची आहे. तर आता ही भजे जर तुम्हाला हिरव्या मिरचीची हवी असतील तर तुम्ही लाल चटणीच्या जागेवर हिरवी मिरची मिक्सरमध्ये फिरून घालू शकता. तर आता जो आपण बारीक कट करून ठेवलेला कांदा होता तो कांदा देखील घालून घेऊयात, सोबत कोथिंबीर बारीक कट केलेली घालून घेऊयात आणि अर्धा चमचा ओवा घालून बॅटर परत एक वेळेस मिक्स करून घेऊयात. आता ज्या डायरेक्शनमध्ये पहिल्यांदा आपण बॅटर फिरून घेतलं होतं त्याच डायरेक्शनमध्ये हे बॅटर फिरवायचं आहे, म्हणजे जी भजी आहेत ते आपली छान फुलतात. तर आता ह्या सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला शेवटला थोडासा खायचा सोडा ह्यात ॲड करून घ्यायचा आहे. फक्त चिमूटभर सोडा टाकायचा आहे. सोड्याने छान टम अशी भजी फुलतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी चिमूटभर काहीतरी मी थोडासा सोडा घातलेला आहे आणि सोडा देखील ज्या डायरेक्शनमध्ये आपण मिक्स केलं होतं पहिल्यापासून बॅटर त्याच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे तशाच पद्धतीने बॅटरमध्ये. तर आता फायनली आपलं हे भज्याचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता लगेच आपण भजी तळायला घेऊयात. जोपर्यंत मी हे बॅटरची तयारी करत होते तोपर्यंत मी इथं ऑइल गरम करायला ठेवलेलं होतं. तर ऑइल चेक केलं तर ऑइल छान गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपले भजे टाकून घेऊयात. आता जर तुम्हाला डायरेक्ट तेलात अशी भजी सोडता येत नसतील तर तुम्ही भाजीच्या चमच्यानी किंवा पोहे खायच्या चमच्यानी तेलामध्ये एक एक करून भजी सोडू शकता, कारण जे नवीन असते त्याला डायरेक्ट गरम तेलात भजी सोडता येत नाहीत आणि ज्या जो ज्यांना नॉर्मली या सगळ्या गोष्टी करायची सवय ते इझिली हे भजे असे त्याला सोडू शकतं. तर तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही नक्कीच चमच्याचा वापर करा आणि चमच्याने एक एक भजी सोडू शकता. तर आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर खरपूस लाल रंगावर ही भजी तळून घ्यायची आहेत. इथं मस्त अशा दोन तीन बॅच मी भज्याच्या तळून घेतलेल्या आहेत आणि गरमागरम आपली इथं मसूर डाळ तांदळाची भजी मस्त तळून तयार झालेली आहेत. या पावसाळ्यात नक्की एक वेळेस अशी भजी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.